नमस्कार मैत्रिणींनो, vaibhav laxmi YouTube चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला आषाढी वारी विशेष पांडुरंगाचा सुंदर असा अभंग म्हणून दाखवणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि हो, माझ्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली, पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली, पालखी सजली माऊली थाटात निघाली, पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली, पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली, पालखी सजली माऊली थाटात निघाली, पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला ग आले संत कोण कोण, श्री क्षेत्र आळंदीहून झाले माऊलीचे आगमन. पांडुरंगाच्या वारीला ग आले संत कोण कोण, श्री क्षेत्र आळंदीहून झाले माऊलीचे आगमन. मुखी विठूचा गजर सारी वैष्णव आनंदली, मुखी विठूचा गजर सारी वैष्णव आनंदली. बघा पालखी सजली माऊली थाटात निघाली, बघा पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली, पालखी सजली माऊली थाटात निघाली, पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला आले संत कोण कोण, पांडुरंगाच्या वारीला आले संत कोण कोण, श्री क्षेत्र देऊन तुकोबाचे आगमन, श्री क्षेत्र देऊन झाले तुकोबाचे आगमन. ज्ञानोबा तुकाराम भजनाने सारी पंढरी दुमदुमली, ज्ञानोबा तुकाराम भजनाने सारी पंढरी दुमदुमली. पालखी सजली माऊली थाटात निघाली, पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली, पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला आले संत कोण कोण, पांडुरंगाच्या वारीला आले संत कोण कोण, त्र्यंबकेश्वरावरून निवृत्तीनाथाचे आगमन. त्र्यंबकेश्वराहून निवृत्तीनाथाचे आगमन. आदिनाथ गुरुनी पहा वाट दाविली. आदिनाथ गुरुनी पहा वाट दाविली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला आले संत कोण कोण. पांडुरंगाच्या वारीला आले संत कोण कोण. श्री क्षेत्र सासवडून माऊली बंधू सोपान. श्री क्षेत्र सासवडून माऊली बंधू सोपान. धन्य धन्य ती पंढरी आनंदित झाली. धन्य धन्य ती पंढरी आनंदित झाली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. धन्यवाद.